बुद्धकालीनकथा हत्तीचा सम्यक व्यायाम. पूर्वीचे राजे आपल्या सैन्यामध्ये जसे रथ घोडे ठेवीत तसेच प्रशिक्षित हत्तीसुद्धा ठेवत असत. हत्ती हा प्राणी बलाढ्य असल्यामुळे युद्धात शत्रूचा विनाश करण्यासाठी चांगलाच उपयोगी असे. अशीच एक बौद्ध काळातील एक घटना आहे. त्यावेळी कोसल देशाचा पराक्रमी राजा प्रसेनजित आपल्या सैन्यात हत्तीचा उपयोग करीत असे. त्यामध्ये एक बलाढ्य असा हत्ती होता. राजाने त्याच्या बळावर अनेक युद्ध जिंकले होती. तो हत्ती राज्याचा लाडका होता. त्या हत्तीमध्ये पन्नास हत्तीचे बळ व कौशल्य होते. कोसल नरेश स्वतः जातीने त्या हत्तीची चौकशी करत व देखभालीवर लक्ष ठेवीत असे. परंतु हा लाडका हत्ती काही दिवसांनी थकला, म्हातारा झाला. त्याने राजाची खूप सेवा चाकरी केली. त्यामुळे राजाने त्याला मोकळे ठेवले होते. तो नगराच्या बाहेर फिरून तलावात स्नान करून दररोज आपल्या जागेवर येऊन विश्राम करीत असे. एकदा राजा भगवान बुद्धाचे प्रवचन ऐकण्यासाठी काही निवडक मंडळीसोबत गेले होते. त्यावेळी एक सैनिक धावत येऊन राजाला नमस्कार करून हत्तीबाबत सांगत होता. राजाचा लाडका हत्ती तलावावर पाणी पिण्यासाठी गेला व गाळात रुतून बसला. काही केल्या त्या हत्तीला निघता येईना. तेथील ह हजर सैनिकांनी वेगवेगळ्या युक्त्या केल्या, परंतु हत्ती काही केल्या गाळातून निघत नव्हता. हे ऐकून राजाला फार वाईट वाटले. राजा काळजीत पडला व चिंतातूर झाला. हे तेथे सर्व हजर असलेल्या जुन्या हत्तीच्या महावृत्ताने ओळखले. तो हत्तीचा जुना महावृत्त म्हणाला, महाराज, काही काळजी करू नका, मी प्रयत्न करून पाहतो. आपण शांततेने भगवंताचे प्रवचन ऐका. तो महावृत्त बरीच वर्ष त्या हत्तीबरोबर राहिला होता. त्याला हत्तीचे सर्व गुण व ताकद माहीत होते. महावृत्ताने विचार केला की सैनिकाने अनेक प्रयत्न केले, दोर बांधून ओढले, रथाला घोडे बांधून ओढले, परंतु हत्ती निघत नव्हता. त्या माहुताच्या लक्षात आले की हत्तीकडून सुद्धा काही प्रयत्न झाले पाहिजे, तेव्हाच उपयोग होईल. नु नसता बलाढ्य प्राण्यास ताकदी ताकदीने ओढणे शक्य नाही व जास्त ताकद लावली तर हत्तीच्या जीवाला धोका आहे. म्हणून महावृत्ताच्या मनात एक विचार आला की हत्तीला जर जागृत करून निघण्याची, हालचाल करण्याची प्रेरणा दिली तर काहीतरी फायदा होईल. त्या हमरा महावृत्ताला रणांगणातील हत्तीचे पराक्रम व कौशल्य माहीत होते. तो कसा मुसंडी मारून सैन्यात घुसत होता व चपळाईने मागे पुढे धावत होता, तेव्हा शत्रू सैन्याची दानादान उडत असे व हत्ती स्वतःची पर्वा न करता शिकस्तीने राजासाठी लढत असे. हा विचार व स्फूर्ती असून अजूनही त्या हत्तीच्या मनात व शरीरात होती. परंतु शरीर थकल्यामुळे तो स्वतःला विसरला होता. स्वतःच्या सामर्थ्याप्रती निष्क्रिय झाला होता. त्याला जागृत करण्याची व स्फूर्ती देण्याची गरज होती, हे महावृत्ताने जाणले. पण त्यासाठी काय करावे हे सुचेना. शेवटी महावृत्ताला एक युक्ती सुचली.
त्याने सैनिकाला जे वाद्य युद्ध सुरू होण्यापूर्वी वाजवितात ते रणभेरी आणायला सांगितले. प्रत्येक युद्धाच्या सुरुवातीला तेव्हा ते वाद्य वाजवीत व नंतर युद्धाला सुरुवात होत असे. सर्व सैनिक व रथावरील सारथी सावध होऊन युद्ध गर्जना करीत समोरच्या सैन्यावर तुटून पडत, अशी ती रणभेरीची सूचना असे. हत्तीला ते वाद्य व त्याचा अर्थ माहीत होता. जेव्हा तळ्याच्या बाजूला रणभेरी वाजविण्यात आली तेव्हा हत्ती खडबडून जागा झाला. स्वतःच हालचाल करू लागला. रणभेरी वाजतच राहिली आणि थोड्या वेळात हत्ती स्वतः प्रयत्नाने त्या गाळातून बाहेर निघाला. हे कसे घडले? यामध्ये हत्ती स्वतः तर मोक मोकळा झाला, परंतु त्या त्यामध्ये जे जागरण होते, जी अंतप्रेरणा होती, त्यामध्ये सम्यक व्यायामाची पराकाष्ठा होती. तेव्हा हत्तीला वाटले, आता रणभेरी वाजली, युद्ध सुरू झाले व आपला राजा संकटात आहे, माझे कर्तव्य मी केले पाहिजे. या भावनेने तो प्रेरित झाला. सर्व प्रयत्नांशी राजाला मदत करण्यासाठी पुढे सरसावला. हाच सम्यक व्यायाम आहे. दुसऱ्याच्या कल्याणासाठी मनपूर्वक प्रयत्न करणे, दुसऱ्याच्या रक्षणासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणे यापेक्षा श्रेष्ठ कर्तव्य कोणते असणार? या सम्यक व्यायामाची माहिती व हत्तीच्या कर्तव्याची माहिती त्या जुन्या वयोवृद्ध महावृत्ताला माहीत होती. म्हणूनच त्याने हत्तीला वाचविण्यासाठी तशी योजना आखली व हत्तीचा प्राण वाचविला. हाही एक सम्यक व्यायामच आहे. हत्ती तळ्याच्या बाहेर आल्यानंतर महाव्रताने त्याच्या सोंडेवरून हात फिरवला व म्हणाला, मित्रा, मी हे सर्व तुला वाचविण्यासाठी केले आहे. आता तू विश्राम कर. युद्ध वगैरे काही नाही, परंतु तुझी माझ्याप्रती निष्ठा पाहून मी थक्क झालो आहे. तुझे प्राण वाचले ते केवळ तुझ्या सम्यक प्रयत्नामुळे. असे भगवान बुद्धाने सांगितलेल्या आठ अंगापैकी सम्यक व्यायाम याचे वेगळे महत्त्व आहे की ज्यामुळे स्वतःचे जीवन तर संरक्षित होते, पण इतरांचाही फायदा होतो. तोच संयम सम्यक व्यायाम असतो. साधू साधू साधू.